आबा, मनोज जरांगे यांची लिफ्टमध्ये त्यांचा अपघात झाला आणि तो अपघात एक घातपात आहे असं मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे त्याच्यावर?
खरं तर सर, कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये मनोज जरांगे एका पेशंटला भेटायला गेले अशी मला त्या बातमीच्या माध्यमातून कळालं. हा घातपात असू शकत नाही, कारण की घातपात करायचा असेल तर त्याला काय माहीत होतं की मनोज जरांगे तिथे यायला आणि इतक्या कमी वेळात कोणी असं त्या लिफ्टला सेटिंग करणं किंवा कुठंतरी असं रिकामं काम कोणी करणार नाही. परंतु काही मराठा समन्वयकांनी जरी मागणी केली असेल, ठीक आहे, चौकशी होते, काही प्रॉब्लेम नाही. परंतु चौकशी करून कुठंतरी महाराष्ट्राला वेठीस धरण्याचा प्रयत्न आहे किंवा हे आम्ही महाराष्ट्र बंद करू, कुठेतरी वेगवेगळ्या वल्गना करून महाराष्ट्राला वेठीस धरण्याचा प्रयत्न आहे, बाकी काही नाही. परंतु मनोज जरांगे यांना कुठेही इजा नाही झाली हे अतिशय चांगलं आहे. ठीक आहे, ते त्यांच्या पद्धतीने लढतात, आम्ही आमच्या पद्धतीने लढतो. कुठल्याही माणसाला, आम्ही असू का ते असू किंवा त्यांचे आणखी राज्यातील कुठलेही नेते असो, त्यांना कुठलाही घातपात झाला नाही पाहिजे असं आमचं बी मागणं आहे. त्यांच्यासारखे आम्ही विचार करू शकत नाहीत. त्या आमच्या जागेवर जरांगे असते तर जरांगेला आनंद झाला असता. आम्ही असा कधी विचार करू शकत नाहीत, कारण की जरांगेला विचार करण्याची ती पद्धत आहे. जरांगेच्या समर्थकाची सुद्धा विचार करण्याची शैली ती आहे, कारण की त्यांनी बीड जाळलं, त्यांनी राज्यामध्ये गोरगरिबावर हल्ले केले, गोरगरिबा छोट्या छोट्या जातीतील लोकांना मारहाण केली, त्यामुळं त्यांना ती त्यांच्यामध्ये क्रूरता आहे. तसं आपल्यामध्ये नाही. आपण कधीही कुणासाठी प्रार्थना करणारे माणसं आहोत. नक्कीच जरांगेंना काही लागलं नाही, देवाची कृपा आहे म्हणायचं. आणि जर त्यांना संशंका असेल तर नक्कीच ज्या बीड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक त्याचा अहवाल मागवतील, नक्कीच अहवाल देतील. परंतु कुठंतरी काहीतरी वेगळी मागणी करून, दिशाभूल करून सरकारवर आरोप करणं आणि सरकारवर आरोप करून कुठंतरी दबाव, आम्ही आंदोलन करून दबाव टाकून हे करणं अतिशय चुकीचं, हे मला योग्य वाटत नाही. त्यामुळं जे आहे ते आपण कुठंतरी मानून घेतलं पाहिजे. आणि त्यांचा जर विषय विश्वासच नसेल तर नक्कीच बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी त्याची चौकशी करून त्याचा अहवाल दिला पाहिजे असं सुद्धा मला वाटतं.